नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल प्रजासत्ताक दिनानिमित्त सावळी देसाईचं बिनजोडचं एक नामांकित जुनं पारंपरिक मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आपल्याला दिसले. जालना, बुलढाणा, सातारा विभागातून मित्रांनो नंदी पाळण्यासाठी आले होते. तसेच मित्रांनो, काल दशमिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता. तर मित्रांनो, कालच्या मैदानात निंबाळकर सरांचा मित्रांनो सर्जा आला नव्हता. मित्रांनो, सर्जाच्या पायाला थोडी दुखापत झाली आहे. आज मित्रांनो नागठाणे येथे हिंदकेसरी मैदान आहे. या मैदानातसुद्धा प्रेक्षकांना आतुरता असते की सरांचा सर्जा नक्की आता कोणत्या मैदानात पळणार. यमाई केसरी मैदान गाजवलं होतं ते अखंड महाराष्ट्राच्या लाडक्या जोडीने दशमिंद केसरी बकासूर आणि पंचमिंद केसरी सर्जाने. त्याच्यानंतर मित्रांनो वैभव कदम बोलले होते की सर्जा आता डायरेक्ट 31 तारखेच्या मैदानात दिसेल. आणि मित्रांनो काल देखील सर्जा आला नव्हता. मित्रांनो, सर्जाच्या पायाला थोडी दुखापत आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात सुद्धा निंबाळकर सरांच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी नव्हती, कारण मित्रांनो आजच्या मैदानातले गटाचे लाईव्ह लॉटच्या चिठ्ठ्या काल काढण्यात आल्या होत्या. त्याच्यामुळे मित्रांनो सर्जा आपला आजसुद्धा दिसणार नाही. सर्जा 30 तारखेपर्यंत आरामावर असेल व 31 तारखेच्या 5 लाखाच्या मैदानात आटपाडी येथे 100% आपला सर्जा दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.